अभंग क्रमांक 86. आता उघडी डोळे. जरी अद्यापि न कळे. तरी मोतियेचिये खोळे. दगड आला पोटासी. मनुष्यदेहा ऐसा निध. साधिली ते साधे सिद्ध. करुनी प्रबोध. संत पार उतरले. नाव चंद्रभागे तीरी. उभी पुंडलिकाचे द्वारी. कट धरुनिया करी. उभा उभी पालवी. तुका म्हणे फुकासाठी. पायी घातली या मिठी. होतो उठाउठी. लवकरीच उतार. अर्थ, मायामोहाने भ्रमिष्ट झालेल्या जीवा, आता तरी तू डोळे उघड. मातेच्या उदरातून तू जन्म घेऊन तू फक्त दगड आहेस. हा मनुष्य देह तुला मिळालेला आहे, त्याची तू सार्थक करून घे. संतांनी जसा भक्तीचा मार्ग धरला आहे आणि ते भवसागरातून तरले, तसा तू भक्तिमार्ग धरून नरदेहाची सार्थक करून घे. हा भवसागर तरून जाणारे नाव चंद्रभागेतीरी पुंडलिकाच्या दारी कमरेवर हात ठेवून उभी आहे. उभ्या उभ्या ती सर्वांना बोलाविते आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या नावेला कुठलाही मोल द्यावे लागत नाही. अनन्य भावाने त्याला शरण जाणे हा एकच उपाय या भवसागरातून तरून जाण्यासाठी आहे. अभंग क्रमांक 87. न करी रे संग राहे निश्चळ. लागो नेदी मळ ममतेचा. या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. अनुभवा वाचून बडबड ती. इंद्रियांचा जय वासनेचा क्षय. संकल्पाही नये वरी मन. तुका म्हणे नये जाणीव अंतरा. अंतरी या थारा आनंदाचा. अर्थ, तू कोणाचाही संग करू नको, निश्चिल राहा, मनाला माया मोहाचा मळ लागू देऊ नको. अशी मनाची निसंग अवस्थालाच अद्वैत स्थिती म्हणतात व खरे आत्मज्ञान ब्रह्मज्ञान हेच होय. बाकी सर्व अनुभवा वाचून केलेले निष्फळ बडबड आहे. इंद्रियांचे दमन करून त्यांच्यावर विजय मिळवणे, वासना कामना नाहीशी करणे, कोणत्याही प्रकारचा संकल्प मनामध्ये येऊ देऊ नको. तुकाराम महाराज म्हणतात, अशा व्यक्तीच्या अंतःकरणामधून अहंकार नाहीसा होतो आणि आनंदी आनंद निर्माण होतो. अभंग क्रमांक 88. पंढरीचा महिमा देता अनेक उपमा. ऐसा ठाव नाही कोठे. देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ. तुका म्हणे पेठ. भूमीवरी हे वैकुंठ. अर्थ, पंढरी या तीर्थक्षेत्राचा महिमा किती वर्णन करावा तेवढा थोडाच आहे. यासारखे ठिकाण दुसरे कोठेही नाही, कारण येथे भक्तांना भेटण्यासाठी देव आतुर होऊन उभा राहिला आहे. इतर क्षेत्र बराच कालानंतर फळ देणारी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, पंढरी ही साक्षात भक्तीची बाजारपेठ व भूमीवरील वैकुंठच आहे.